तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के.
एकच गोष्टीचा गर्व आहे की मी जे मार्गदर्शन केलं न काही एक रुपयाची अपेक्षा करता आणि त्या मार्गदर्शन मोबदला मला भेटला. माझे तीन भाऊ, तीन नाही, असे मी प्रत्येक महाराष्ट्रातील कमीत कमी आतापर्यंत या 6 महिन्यात 300 जवान भरती झाले आणि देशसेवेच्या रक्षणासाठी ते आज गेले. याच गोष्टीचा अभिमान आहे. एक रुपयाची अपेक्षा न करता आजही मार्गदर्शन करेल आणि मरेपर्यंत करत राहील. जे भाऊ आर्मी पोलीस भरती तयारी करतायत त्यांनी अवश्य खालील या नंबरवर संपर्क साधा.